होटगी रोड परिसरातील सुरवसे प्रशालेत विद्यार्थिनींनी फेर धरून तसंच नागदेवतेची पूजा करून फुगड्या खेळून नागपंचमी उत्साहात साजरी केली.
होटगी रोड परिसरातील सुरवसे प्रशालेत नागपंचमी निमित्त विद्यार्थिनींनी फेर धरून आणि नागदेवतेची पूजा करून तसंच फुगड्या खेळून नागपंचमी साजरी केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्या गीतांजली पिरगोंडे या होत्या. यावेळी प्रशालेतील महिला शिक्षकांनी यामध्ये सहभाग घेतला. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात नागदेवतांच्या पूजनानं करण्यात आली. सुरवसे प्रशालेत प्रत्येक सण, महामानवांच्या जयंती साजऱ्या करून विद्यार्थ्यांना संस्काराचे धडे दिले जातात, असं मत प्राचार्या गीतांजली पिरगोंडे यांनी व्यक्त केलं. यावेळी प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
मनुष्य, प्राणी, पक्षी व झाडे सर्वच या महिन्यात आनंदाने बहरून जातात. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे नेसून नागदेवताची पूजा करतात. स्त्रिया पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्याला दूध, लाया, आगाडा, दुर्वा वाहून पूजा करतात.